पोरगी म्हणते आजारी पडन, पोरगं म्हणते इन्शुरन्स आहे, घाबरू नको, लगेच ॲडमिट करणार तुला, कॅशलेस.
तुझ्यासाठी हा सेपरेट रूम.
चला मंडळी, आमच्याबरोबर शेतात काम करायला. आणि उन्हात लय मज्जा येते बरं का काम करायला. वरतून ऊन लागत आहे, घाम येतोय, धाप लागती आणि असं 2.5-3चं ऊन डोक्यावर घ्यायचं म्हणजे सोपं काम नाही आहे. पोरं गेलेत बघा तिकडं, मकाची कणसं जमा करून राहिलेत. पोरगं आत्ताच आलंय घरून, म्हणलं मम्मी मला लापशी कर आणि सोयाबीन बनव, त्याला जिममुळं लागतं ना खायला. आता मी चालले गोण्या घेऊन. दमले का?
किती सावली आहे.
सोपं जीवन नाही हो शेतकऱ्यांचं. आजही बघा भाजीपाल्याला अजिबात मार्केट नाही आहे. एप्रिल महिना चालू आहे. टोमॅटो 10 रुपये किलो. मेथीच्या जुडीसारखी जुडी येते बघा कोथिंबिरीची. आज कालच व्हिडिओ बघितलं मी, एका शेतकऱ्याने टेम्पो भर टोमॅटो रस्त्यावर फेकून दिले. इतकं वाईट वाटलं ना. घरात बसून कमेंट्स करायला लय भारी वाटतं हो, कारण फॅन खाली AC खाली बसून आपण कमेंट्स करत असतो की खरंच तुम्ही किती कष्ट करता, पण त्याच्यासाठी जीवाचं रान करावं लागतंय. इतकं ऊन आहे, आत्ता वारा सुटलाय म्हणून बरं वाटतंय, भयंकर ऊन आहे. मला तर अशी धाप लागून राहिली. आत्ता शेडवर खाद्य टाकलंय, मर बाहेर काढली. सुपरवायझर काही येईना आमच्या 8 दिवसापासून. बाकीच्या फार्मवर व्हायरस आहे, त्यामुळं इकडं जर आलं तर आपल्या पक्ष्यांना काही आजार लागू शकतात. तर ती मर मुलगीच फाटती. आमच्याकडं सगळे काम आहे, सगळ्या कंपनी जबाबदार आता आमच्याकडंच आहे. पोरं भरतात मकाची कणसं. आता किती दिवस झालेत मका उभीच आहे. आता एक दादा आहे शेजारचे, ते जनावरांना घेऊन जाऊ राहिलेत, त्यांनी कणसं काटून दिलेत आम्हाला. आणि आता ते भरून म्हणलं, ते दादा म्हणले आमचा ट्रॅक्टर आला का तुम्हाला घर पोच करतो. लय वार आहे.
आजारी पडेल.
<laughs> पोरगी म्हणते आजारी पडन, पोरगं म्हणते इन्शुरन्स आहे, घाबरू नको, लगेच ॲडमिट करणार तुला, कॅशलेस.
तुझ्यासाठी हा सेपरेट रूम.
शिवाय डिलक्स रूम, डिलक्सच म्हणतात ना.
पैसे भरतोय वर्षाला 16,500, जोक आहे का? आणि 3 वर्षातून मी स्वतः पहिल्यांदा ॲडमिट झाले आणि त्याचा फायदा घेतला असं म्हणावं लागेल. आता बळच काय आजारी बळच काय ॲडमिट व्हायचं, आपण इन्शुरन्स करतो म्हणून. तर जवळजवळ आपल्याला 2.5-3 लाखाचा त्याला कवर भेटलेला आहे. तर चला मी आता परत गोण्या घेऊन येते, पोरं जमा करते. आणि मकाचं खळं आपलं झालेलं आहे. हात इतके दुखतायत ना त्याला काय मापच नाही. दे दणादण बडवलंय. 2-2.5 गोण्या आता ते भरून ठेवलंय. थोडेसे घाटे आहे त्याच्यात, वेळ भेटन तेव्हा सावलीला आपलं नीट करायचं, कारण पावसाचं वातावरण झालं होतं ना, त्याच्यामुळं काय झालं म्हणलं खळं करावंच लागल. आणि एकदा सावलीला घेतलं ना मग आपण आपलं कधी पण करू शकतो. घाई गडबडीत 2.5 दिवसात तेवढं धोपटून धापटून नीट करून वारं देऊन नीटनेटकं केलंय. त्याच्यातल्या काड्या बिड्या चट नंतर सावलीत बसून म्हणलं काढता येईल. आता मला अक्षरशः फोनसुद्धा हातात धरता येईना, मला इतकं त्या बोटांना ठणक आहे काठीने बडवल्यामुळं ते हरभरा. इतकं ऊन लागतंय ना, पोरांनी डोक्याला बांधलंय ना मी बांधलंय. मला तर त्यांनी सांगितलं तू येऊच नको इकडं, मला फक्त लापशीच कर आणि सोयाबीन कर, आम्ही आमचं भरतो. पण दम पडतोय का, त्यांना चकरा मारावं लागते आणि त्या गोण्या किती लागत्या किती नाही माहीत नाही. त्यांनी अंदाजेच 3-4 नेल्या, मी आता 5-6 नेल्या, पण त्या पुरणार नाही आहे. आता परत घेऊन त्यांना देऊन येते. धाप लागली.
आईचं चाललंय बाजरीच्या पापड्याची तयारी. आता मकाची कणसं जमा करून झाली की बाजरीच्या पापड्या करायच्या.
मंडळी, हरभऱ्याचा ढीग कुठं गेला आपला? झालं बरं का मंडळी खळं. हे बघा एवढं त्यात काड्या निघाल्यात आणि तिकडच्या बाजूला दिसतंय ते सगळं भुसकट आहे. इथं तो काळा बारदाना होता, त्याची आता घडी बिडी मारून इथं सावली ठेवलाय. इथं थोडंसं राहिलंय, पण आज लय ऊन आहे ना, त्याच्यामुळं वाऱ्यावर म्हणजे त्याला वारच देता येईना. म्हणलं जाऊ दे आता, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करता येईल. आणि इथं 2 गोण्या आता हरभऱ्याचे भरून ठेवलेले आहेत, कारण रात्री पावसाचं चिन्ह होतं, सांगू शकत नव्हतो. आणि आभाळ पण आलेलं होतं, खूप वारा थंड हवा सुटलेली होती. म्हटलं येतो काय पाऊस. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार कसे काय आपले हरभरे म्हणून. पोरं गेलेत परत तिकडं मकाची कणसं जमा करायला. आता त्या मकामुळं आडुंगी दिसणार पण नाही आहे.
तर लई बरं वाटलं मला, 1200 रुपये वाचले. 3 दिवसात जिकडं तिकडं करून टाकलं. हाताला फोडं आलेत, बोटांना ठणक आहे, गुडघा दुखायला लागलाय, पण आता इलाज नाही. चला 1200 रुपये वाचलेत. <laughs> याच्यासारखं समाधान नाही कुठं.